आणि तेही सेपरेट सातबारा आणि सेपरेट खरेदी खता सहित टीआरएस डेव्हलपर्स निर्मित टी आर एस मधुबन पार्क फेस तेहतीस सरकारी मोजणी तीस वर्षांचा सर्च रिपोर्ट पेपर नोटीस आणि एनओसी असणारा हा क्लिअर टायटल प्रोजेक्ट चारही बाजूंनी हायवे असणाऱ्या गावात ते म्हणजे कुरकुम पांढरेवाडी या ठिकाणी हा प्लॉट आहे प्लॉटला आहे तीस फुटी हा भव्य रस्ता त्यासोबत सेपरेट तार कंपाऊंड आणि गेट आणि लाईट पाण्याची सुद्धा व्यवस्था आहे बर का पुढे पाडव्याच्या ऑफर साठी आज तुमची साईट व्हिजिट या प्लॉट मध्ये बुकिंग करा